नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक अतिशय रंजक विषय शिकणार आहोत, बल आणि बलांचे प्रकार. आपण दररोज अनेक गोष्टींवर बल लावतो, दार उघडताना, चेंडू फेकताना, सायकल चालवताना. पण बल म्हणजे नक्की काय? एखाद्या वस्तूला हलवण्यासाठी लावलेली ताकद अथवा जोर म्हणजे बल होय. बलामुळे वस्तूच्या गतीत, दिशेत किंवा आकारात बदल होतो. उदाहरणार्थ, आपण चेंडूला लाथ मारली तर तो पुढे जातो, हे बलामुळेच होतं. आपण चेंडूला थांबवण्यासाठीही बलच वापरतो. म्हणजे बलामुळे वस्तू हलू शकते, थांबू शकते, वेग बदलू शकते किंवा आकार बदलू शकते. आता पाहूया बलाचे प्रकार. बल मुख्यतः दोन प्रकारचे असतात. एक, संपर्क बल, कॉन्टॅक्ट फोर्स. जेव्हा आपण वस्तूला स्पर्श करून बल लावतो तेव्हा त्याला संपर्क बल म्हणतात. उदाहरणार्थ, दार ओढणं, सायकल चालवणं, चेंडू फेकणं. संपर्क बलाचे तीन प्रकार असतात. अ, स्नायू बल, मस्क्युलर फोर्स. आपल्या स्नायूंच्या मदतीनं लावलेले बल म्हणजे स्नायू बल होय. उदाहरणार्थ, वजन उचलणं किंवा दगड ढकलणं. ब, घर्षण बल, फ्रिक्शनल फोर्स. दोन वस्तूंच्या संपर्कामुळे निर्माण होणारे बल म्हणजे घर्षण बल होय. हे बल गतीच्या विरोधात कार्य करते. उदाहरणार्थ, चालताना पाय घसरत नाही, कारण घर्षण बल आपल्याला आधार देते. क, यांत्रिक बल, मेकॅनिकल फोर्स. यंत्राद्वारे लावण्यात आलेले बल म्हणजे यांत्रिक बल होय. उदाहरणार्थ, जे सी बी वापरून माती खणणे. दोन, असंपर्क बल, नॉन कॉन्टॅक्ट फोर्स. जेव्हा बल थेट संपर्काशिवाय कार्य करते तेव्हा त्याला असंपर्क बल म्हणतात. त्याचे तीन प्रकार आहेत. अ, गुरुत्वाकर्षण बल, ग्रॅव्हिटेशनल फोर्स. पृथ्वी प्रत्येक वस्तूला आपल्याकडे ज्या बलामुळे ओढते त्याला गुरुत्वाकर्षण बल असे म्हणतात. म्हणूनच फळ झाडावरून खाली पडते बर का. <laughs> ब, चुंबकीय बल, मॅग्नेटिक फोर्स. चुंबक लोखंडी वस्तूंना आपल्याकडे ओढतो, या बलास चुंबकीय बल म्हणतात. क, स्थितिक विद्युत बल, इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स. घासलेला स्केल केसांजवळ नेल्यावर केस ज्या बलामुळे उभे राहतात ते बल म्हणजे स्थितिक विद्युत बल होय. बलाचे परिणाम, इफेक्ट ऑफ फोर्स. बलामुळे वस्तूच्या गतीत, दिशेत, आकारात बदल होतो. कधी वस्तू थांबते तर कधी ती चालू लागते. म्हणून बल हे आपल्या आजूबाजूच्या प्रत्येक क्रियेत असत. लक्षात ठेवा, बलाचे मापन एकक न्यूटन, न्यूटन. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण शिकलो बल म्हणजे काय, त्याचे परिणाम काय आणि बलाचे वेगवेगळे प्रकार कोणते. आता पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही चेंडू फेकाल, दार उघडाल किंवा पायाने सायकल चालवाल तेव्हा लक्षात ठेवा, तुम्ही बल वापरत आहात.